राम मंदिर अ, कुणीच दुसरं कुणीच बांधू शकत नाही मोदींशिवाय. म्हणजे मोदींनी बांधलं हेच देश.
मंदिराचं काय कुणी ते राहिलं मंदिर बांधणारच होतं ना, आज नाही उद्या झालंच असतं. मंदिराचं कसं आहे,
विखेंनी भरपूर कामं केलेत, जनतेच्या परमा तळागाळापर्यंत त्यांची कामं आहेत.
किंवा ग्रामीण शेतकरी हा काही साखरेवर खुश होणार नाही.
कर्जतून निघालो राशीनवरून तर नगरपर्यंत असं वाटतं आपण अमेरिकेत फिरतोय काय.
परदेश दौऱ्याचा खर्च बावीस हजार कोटी. हा, अहो बावीस हजार कोटी शेतकऱ्याचं कर्ज सुद्धा नाही तेवढं माफ झालं असतं.
चारशे पार करेंगे.
हा, आ चारशे पार नाही, दोनशे सुद्धा पार होत नसते.
काम दोन्ही सारखीच आहेत. हा, कामापुरती वाट बोलणारी.
पवार म्हणजे आमचा देवच आहे. आम्ही रोहित दादा आम्हाला जरी म्हणले दगडाला काल तरी करणार.
कशामुळे बरं?
म्हाताऱ्यावर म्हणजे शरद पवार साहेबांवर सगळ्यांचा जीव आहे त्याच्यामुळं.
आणि त्यांनी विचारलं की बाबा तुमचा नेता उचलतो फोन का आमचा, मी विचारलं तर त्यांना म्हणा लावा तुमच्या नेत्यांना फोन, ते म्हणले नाही उचलू शकत, नाही उचलला त्यांनी. आणि आम्ही लावला की निलेश लंकेंनी फोन उचलला.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील बारडगाव सुद्रिक या गावामध्ये. तर या गावातील लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि अ, लोकांच्या मनातील पुढील खासदार कोण हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्या अगोदर एवढं सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाठीमागे काही लोक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून. राम राम.
राम राम.
काय चाललंय मग?
काय नाही, निवांत आहे.
निवांत आहेत का? आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात जवळ, तर काय मनात आहे तुमच्या खासदार?
खासदार होय, खासदार बघू आता ज्याशी मतदान करायचं त्या दिवशी.
बरं,
तर काय करा सांगता येणार.
म्हणजे आधी सांगायचंच नाही का?
आधी काय सांगू.
तुमचं काय मनात आहे बाबा?
तेच म्हणणं आहे.
तुमचं बी ते पण. बरं बरं बरं.
ज्या टायमाला मतपेटी पैसे जाईन तेव्हा काय सुचन तेव्हा.
बरं बरं, तोपर्यंत काहीच नाही.
तोपर्यंत काय नाही.
बरं बरं बरं. तर आ- आता अ, निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी जोरदार लढत होणार आहे, तर तुम्हाला कोणाचं काम आवडतं आतापर्यंत?
काम दोन्ही सारखीच आहेत.
होय.
हा, कामापुरती वाट बोलणारी.
बरं.
हा.
अरे बाबा,
काय फरक आहे?
म्हणजे तुमच्या भागात कोणाचं काम आहे चांगलं?
आ सगळ्यांचं चांगलंच.
सगळ्यांचं बरं बरं.
सगळ्यांचं चांगलंच आहे. सगळी सारखीच आहेत. कोणाला निवडाय कोणी एकाला निवडायला ह्याला कोणी नाही काय.
आता इकडं अजित दादा पवार यांचा कारखाना आहे, तर त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे अजित दादांचं कसं काम आहे?
चांगलं आहे काम.
चांगलं आहे.
हां,
आवडते ना?
चांगलं आहे.
दादांचं चांगलंच आहे.
हां,
दादांचं चांगलंच काम आहे.
आता कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्याबद्दल काय सांगाल?
हा, सगळी सारखीच आहेत आणि काय.
तर पाठीमागे काही लोक आहेत, त्यांना आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्ते.
तर आत्ता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर काय मनात आहे आता तुमच्या प्रतिक्रिया?
काय तेव्हा ते अध्यक्ष आमचे, अध्यक्ष नाही, अध्यक्ष आहेत आमच्या
लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर काय आहे मनात तुमच्या?
सगळ्यांच्या मनात तुतारीच आहे. हम्म.
कशामुळं बरं?
म्हाताऱ्यावर म्हणजे शरद पवार साहेबांवर सगळ्यांचा जीव आहे, त्याच्यामुळं. हम्म.
सुजय विखे साहेबांचं कसं काम वाटतं?
काय ते एकदा बी आलं नाही तर कसं कामच काय गावात. हम्म. हम्म.
तर आता मग तुमच्या मनातच आहे
लंके साहेब आहे, लंके साहेब आहे. हम्म. कारण की लंके साहेबांनी करोनाच्या वक्ती गोरगरिबांना मदत भरपूर मदत केलेली आहे ना. पण त्यांचं कामच आहे की गोरगरिबांना अशा टायमाला जे नेता सांभाळून घेतो त्या नेत्याला लोक जाणणारच की. हम्म.
कर्जत जामखेडचे आमदार आहेत रोहित पवार यांच्याबद्दल काय सांगाल?
रोहित पवार म्हणजे आमचा देवच आहे. आम्ही रोहित दादा आम्हाला जरी म्हणले दगडाला काल तरी करणारच आहे. आणि शेवटी लंके साहेबांनी तर करोनाच्या वक्ती गोरगरिबांना भरपूर मदत केली, त्याच्यामुळे आम्ही लंके साहेबांना सोडणार नाही. आणि रोहित दादा म्हणजे आमचं दैवत आहे, रोहित दादांना तर कसंच सोडणार नाही. हं.
आता इथं अजित दादा पवार यांचा कारखाना आहे जवळ, त्यांचं काम कसं वाटते?
अजितदादांपाशी काय आहे आम्हाला तेव्हा आम्हाला फक्त आम्ही प पवार साहेबांची एक निष्ठा आहे तर रोहितदादांची एक निष्ठा आहे. अजितदादा कारखाना असला म्हणजे कारखाना काय आमचा ऊस लगेच घेऊन जातो का? तसं आमचं ऊस काय कारखान्याने नेलेलंच नाही उलटं तसं पाहिलं तर.
हा, तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, काय म्हणणं आहे आपलं?
निलेश लंके.
कशामुळं बरं?
हे सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे तो आणि कामं करणारा माणूस आहे, त्यामुळेच निलेश लंकेच.
सुजय विखेंबद्दल काय सांगाल? त्यांचं काम आहेत का या भागात?
काय येतच नाही, पाच वर्ष गेला आलाच नाही परत.
आ- आलेच नाहीत. मग तुमचं असं म्हणजे तुम्ही काय काम घेऊन त्यांच्याकडे गेले होते का?
काम नाही, ते येतच नाही, मोठे ते मोठेच, ते कधी बा गरिबांकडे बघणारच नाही डोकून सुद्धा. त्याच्यामुळं आपलं तुतारी वाजवणे आणि सर्वसामान्य कुटुंबातील माणूस आहे तो, त्याच्यामुळं आमच्या गावात शंभर टक्के तुतारीच वाजणार.
किती लोकसंख्या गावची आपल्या?
पस्तीसशे.
पस्तीसशे. आणि टोटल किती?
टोटल तशी जास्त असेल चार हजाराच्या पुढं, पण मतदान पस्तीसशे का छत्तीसशे मतदान आहे.
तर या भागात जास्त कल कोणाचा वाटतोय?
लंकेच.
म्हणजे लंकेच का बरं? कशामुळे लंके?
कारण नवीन पिढी आहे, जसं रोहितदादा पवार आहे त्याप्रमाणे निलेश लंकेचं काम बी चांगलं आहे, माणूस बी सर्वसामान्य कुटुंबातला आहे आणि डेअरिंगबाज बी आहे. जे काम करणार त्याच्याकडे काम घेऊन गेले ते शंभर टक्के कामच करणार, त्यामुळेच निलेश लंकेच.
तुम्हाला काय अनुभव आलेला आहे का लंके साहेबांचा?
निलेश लंके नाही, अनुभव नाही त्यांना, कोणी आता नवीन आहेत ना त्याच्यामुळे एवढं माहीत नाही, पण त्यांनी एक बार गावात आलते, सभा होती, माणसाचं चेहरा पाहिला की माणूस कळायला पाहिजे, त्याच्यामुळं चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि कुठं सर्वसामान्य गरिबातला आहे आणि गरीब गरिबालाच जाणतं, मोठं कधी बी मोठ्याकडेच पळतं, त्यामुळेच निलेश लंकेच.
मी तुम्हाला काय वाटतंय, कोणाला खासदार करावं?
आम्हाला निलेश लंकेला खासदार करायचं.
कशामुळे बरं निलेश लंके?
निलेश लंके चांगला नेता आहे. कोविडच्या काळात त्यांनी स- पारनेरमध्ये फार काम केलं.
डॉक्टर नसताना डॉक्टरचं काम केलेलं आहे, ह्याच्यामुळे निलेश लंके करावा बुवा एवढी बार खासदार.
आणि सुजय विखे लोकसभेचा खा खासदार आहे, त्यांनी लोकसभेत एखादा प्रश्न उपस्थित केला का जनतेविषयी? आणि दक्षिणेमधून निवडून जायचं आणि उत्तरेत कामं न्यायची. आणि आम्ही काय
पंतप्रधान तिकडे शिर्डीत उतरायचा, बा इकडे नगर दक्षिण काय खा खलास झालाय का?
मतदानच करायचं का? त्यासाठी काय तर काम पाहिजे ना. का साखर वाटून निवडून येतात लोक? असं नाही ना, लोकांची कामं केली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. कांदा निर्यात करायची नाही, कुठलेच प्रश्न उपस्थित के- आमचे कामगार आहेत एकोणसत्तर लाख कामगार आहेत भारतातले, ए पी सी पंच्याण्णवची पेन्शनधारक, त्यांच्या पेन्शनसाठी आम्ही त्यांना पन्नास वेळा निवेदनं दिली, नाही प्रश्न उपस्थित केला लोकसभेत. हां, का करायला पाहिजे होता का नाही खासदार आहे म्हणल्यावर? हां, आणि मग ते त्या- त्यांना जर म्हणावं माहीत नाही तर गल्लीपासून आम्ही दिल्लीपर्यंत आंदोलनं केली, ते कळलं नाही का त्यांना? लोक काय करतात बाबा, कलेक्टरला निवेदन दी, राज्यात दी, देशात दी, तरी सुद्धा काहीच नाही हो. नुसतं पैसे जीव निवडून यायचं आणि लोकांना आपलं बोलवायचं, मोठ्या मोठ्या बाता मारायच्या, दुसरं काही नाही. मोदींनी म्हणायचं बा मेरे भाई और बहनो, अरे काय भाई और बहनो? हा, नोटाबंदीच्या काळात काय नोटाबंदी करायची गरज होती?
काय पाचशे फार.
<laughs>
म्हणतात चारसो पार करेंगे.
हा, आ चारशे पार नाही, दोनशे सुद्धा पार होत नसतं. हो, बघा ना आता कळण निकाल लागले. हो,
आता कसं आहे आपल्या महाराष्ट्र म्हणजे आपल्या देशाचं दैवत प्रभू रामचंद्र यांचं मंदिर बांधले मोदी साहेबांनी, तर त्याबद्दल काय सांगाल?
आता मंदिराचं काय, कुणी ते राहिलं मंदिर बांधणारच होतं ना, आज नाही उद्या झालंच असतं. मंदिराचं कसं आहे, मुसलमानही दुखवली नाही गेली पाहिजे आणि हिंदू नाही दुखवली गेली पाहिजे, दोन्हीचा समन्वय साधून कुणीही बांधणार ना. त्यांनीच बांधलं असं म्हणा का त्यांच्या पैशाने बांधलं का बदरजी? आज देशाचाच पैसा आहे ना, पैसा जनतेचा. बांधकाम केलं तुम्ही फक्त तिथं सत्यावर आहात म्हणून तुम्ही मग मंजुरी दिली, एवढं केलं ना, मग तुमचं कर्तव्य, तुमचं कर्तव्य आहे ती केलं पाहिजे ती, आहे का ना? तुम्ही पंतप्रधान आहेत देशाचे, आणि यांचा परदेश दौऱ्याचा खर्च बावीस हजार कोटी. हां, अहो बावीस हजार कोटी शेतकऱ्याचं कर्ज सुद्धा नाही तेवढं माफ झालं असतं. राज्य सरकारने केलं छत्तीस हजार कोटी माफ, आणि त्यातलं चौदाच हजार कोटी माफ झालं आणि सव्वीस हजार कोटी लाटले यांनी. असं शासन बी जे पीचं, काय करायचं?
काय सांगाल दादा तुम्ही?
काय नाही, लंकेच निवडून येणार आमच्या भागात. हा बारडगावमध्ये लंकेची हवा जास्त आहे ना. कार्तिक सर्वसामान्यासाठी कार्यकर्ता चांगला आहे ते न- न- निलेश लंके. आणि शेवटी कसं गरीब आमच्यासारखं गेलं तरी कधी बी जवळ ये म्हणणार आहे. तसं हे रामरामसुद्धा घालून देत नाहीत. तोवर तर लांब गेले तो बघायची लक्ष्मी फक्त त्यांची.
पण लंके साहेबांच्या विरुद्ध तिकडून सुजय विखे पाटील आहेत, तर त्यांचे वडील तुम्हाला माहिती आहेत राधाकृष्ण विखे पाटील, ते महसूल मंत्री आहेत, तर कसं काय लढत होईल?
अहो
महसूल मंत्र्यांनी काय केलं? महसूल मंत्र्यांनी जनतेसाठी लोकांचं पोट खराब तरी दुरुस्त केला का म्हणावं?
खराब तरी दुरुस्त करता आला का त्यांना त्यांच्या काळात दहा वर्षात?
हा, महसूल मंत्र्यांनी दुग्ध काय दुधाचं बा बिसलरीचं पाणी विकतं वीस रुपये लिटर आणि तुम्ही दूध विकताय बावीस रुपये लिटर.
नमस्कार.
तर आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात जवळ, तर काय मनात काय आपल्या, कोणाला खासदार करायचं,
मतदान करायचं मग काय करता आता? काय सांगता येते तसं?
कोणाचं काम चांगलं वाटतंय तुम्हाला?
काहीच नाही सांगता येणार.
तर या ठिकाणी आता लोक सकाळ सकाळ बसलेले आहेत चहा पाणी करण्यासाठी, त्यांना आपण थोडक्यात प्रश्न विचारणार आहोत. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, तर काय म्हणणं आहे तुमचं आता?
तर काय म्हणणं आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न अं, तसेच पडून येतं. दुधाला बाजार नाही तर कांद्याला बाजार नाही तर कांद्याची निर्यात बंद झालेली, त्याच्यामुळं बदल करायची इच्छा आहे आता सगळ्याची.
अ, निलेश लंकेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
चांगला माणूस आहे.
चांगलं आहे म्हणजे काय तुम्हाला अनुभव?
अनुभव आता हे कोरोनाच्या काळात त्यांनी चांगली लोकांची सेवा केलेली, त्याच्यामुळं त्यांचं एकच तेवढं उदाहरण पुरेसं आहे. आता पुढं काम करतील या.
म्हणजे आता सध्या आपल्या गावात जास्त कल कोणाच्या बाजूने?
आता तुतारी, तुतारीच, निलेश लंके साहेब.
तर या ठिकाणी आहेत, तुमचं काय म्हणणं आहे दादा?
निलेश लंके.
निलेश लंके कशामुळं?
काय खासदाराचं काहीच काम नाही, कधी पाच वर्षात कधी आले नाही, डायरेक्ट साखर वा वाटप करायला झाले. त्यांच्या साखरेवर म्हणजे असं काय गाव किंवा ग्रामीण शेतकरी हा काय साखरेवर खुश होणारा नाही. एम आय डी सीचा प्रश्न आहे, कधीही सेंट्रल गव्हर्नमेंटला त्यांनी कधीही एम आय डी सीचा प्रश्न संसदेमध्ये उपस्थित केला नाही. खासदार ही काढले, उत्तरेकडं सगळं त्यांचं लक्ष. निधी वाटपमध्ये बी त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या कार्यकर्त्यांनाच निधी दिला, तेवढेच कार्यकर्ते. असं काय खासदाराचं काय काम नाही. निलेश लंकेचं काम चांगलं आहे, एक सामान्य कुटुंबातला माणूस आहे. सुजय विखेंची संपत्ती बारा कोटींनी वाढली, निलेश लंकेची चौतीस कोटींनी मायनस झालेली. गरिबांनी बी राजकारण करावं, गरीब खासदार झालेला चांगला.
तुमचं काय मत आहे दादा? काय म्हणणं आहे आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, कोणाला करायचं खासदार?
लंके.
लंके का बरं? लंके कशामुळं?
अहो आमचं दूध आज वीस रुपयाच्या पुढे जाय नाही, खुराकाचं पैसे निघणार आमचं, अशी कंडिशन आहे. आणि खासदार आम्ही आज पाच वर्षात गावात आलेच नाहीत, काही कामं नाही, काही नाही, त्यामुळे लंके.
काय अपेक्षा काय होत्या तुमच्या खासदारांकडून?
अपेक्षा म्हणजे दूध धंद्याची बेकारी झाली, आज खुराकाचे पैसे निघत नाहीत आणि बाकीचे काही कामच नाहीत.
निलेश लंके.
निलेश लंके का बरं?
काय नाही, लोकनेता आहे तो आणि कामगिरी ती चांगली आहे त्यांची पारनेर तालुक्यात, आणि सामान्य माणसातला कुटुंबातला माणूस आहे. सामान्य प्रश्न त्यांना घराघरी सगळे समजतात किंवा सोडवतात ते. किती वाजता फोन करा फोन उचलतात. आम्ही एक ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळं किती वाजता फोन केला तरी फोन उचलतात, अडचणीला समोर स सहकार्य करतात.
तुमचा काय अनुभव आहे का त्यांच्या बाबतीत?
अनुभव आहे ना असा. मी परवा दिवशीच फोन लावला होता, असंच आम्ही बसलो होतो ड्रायव्हर ड्रायव्हर सगळेजण लग्नाला गेल्यावर, आणि त्यांनी विचारलं की बाबा तुमचा नेता उचलतो फोन का आमचा, मी विचारलं तर त्यांना म्हणा लावा तुमच्या नेत्यांना फोन, ते म्हणले नाही उचलू शकत, नाही उचलला त्यांनी. आणि आम्ही लावला की निलेश लंकेंनी फोन उचलला, त्याच्यामुळे निलेश लंकेच.
चला आता नमस्कार.
नमस्कार.
तर आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, काय वाटते तुम्हाला, को कोणाला करायचं खासदार आता?
खासदार होय.
का नाही, अयोध्येत राम मंदिर झाले. राम मंदिर कुणीच दुसरं कुणीच बांधू शकत नाही मोदींशिवाय. म्हणजे मोदींनी बांधलं हेच देशासाठी प्रिय. आणि देशात आणि महाराष्ट्रात नमो शेतकरी आणि पी एम किसान योजना ही प्रत्येकांच्या घरात पाच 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 खाती असेल किंवा सर्वांना लाभ भेटतो भेटत आहे. आणि संजय गांधी श्रावणबाळ योजना ही एक देशासाठी महाराष्ट्रात लाभार्थ्यांची कामं झालेली आहेत, त्याच्या माध्यमातून त्यांना त्याचा लाभ भेटत आहे. आमच्या गावात लाभार्थ्यांना जो आत्तापर्यंत शंभर टक्के लाभ भेटलेला आहे.
तर आता सगळीकडे लंके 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 अशी हवा चाललेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
असं लंके लंके साहेब म्हणतात, पण असं काही हे होऊ शकत नाही. तर ऐंशी टक्के तर सुजयदादा विखेच, त्यांच्या माध्यमातून कामं झालेली आहेत, बरेच कामं झाली.
काय काम झाले आपल्या गावात?
आमच्या गावात रस्त्यांचे ह्याचे बंधाऱ्याचे ह्याचे कामं झालेले आहेत. अजून काही असो, विखे फाउंडेशनचे त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून कोणाची शस्त्रक्रिया असू द्या, कोणत्या वेळेत घाटात त्यांच्या कॉलेजवर ह्याच्यावर म्हणजे कामं झालेले आहेत कशाच्या बी माध्यमातून.
नमस्कार. तर आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर तुमचं काय म्हणणं आहे नेमकं, कोणाला खासदार करायचं काय असं?
लोकसभा इलेक्शन म्हणजे आपल्या देशाचा नेता निवडायचा हे एक निवडणूक आहे आणि आपल्या देशाला कणखर नेतृत्व पाहिजे असेल तर मोदीशिवाय पर्याय नाही. वर बघितलं तर आपल्याला आज परिस्थिती बघितली तर आपली जी डी पी, आपल्या भारताचं इन्फ्रास्ट इन्फ्रास्ट्रक्चर, मग मग मोदींना नितीन गडकरीसारखे रेल्वे मंत्री आपले, अजून असे आपले आरोग्यमंत्री, असे एक मोदींच्या मंत्रिमंडळात हिरे आहेत.
आज जर बघितलं तर स्वातंत्र्यापासून स्वातंत्र्यापासूनचा काळ आणि मोदींचा दहा वर्षाचा काळ म्हणजे केंद्र सरकारची योजना प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत येते. आणि मला एक चांगलं वाक्य आठवतं आहे, गडकरी साहेब का म्हटले, अमेरिके अमेरिकेत अमेरिकेत अमेरिका पुढं गेलेला देश आहे कारण त्यांचे रस्ते चांगले आहेत म्हणून. मग बघा, आज जर कर्जतून निघालो राशीनवरून तर नगरपर्यंत असं वाटतं आपण अमेरिकेत फिरतोय काय, असे रस्ते आहेत. याचा खूप फार मोठा वाटा आहे स्वर्गीय दिलीप गांधी, सुजयदादा विखे. म्हणजे असं अभ्यासू नेतृत्व आहे सुजयदादा विखे. म्हणजे लोकसभेत त्यांना प्रत्येक गोष्ट कशी मांडायची आणि आपल्या जिल्ह्यासाठी केंद्र सरकारचा निधी कसा आणायचा, तर हे सुजयदादांचं कार्य फार मोठं आहे.
आता जास्त आम्ही सर्वे करताना आमच्या लक्षात आलं की लोकांचं म्हणणं येतं की सुजयदादा विखेंनी काहीच कामं केली नाहीत, रोडची कामं नाहीत, दुधाला भाव नाही, अ, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, याबद्दल काय सांगाल?
आता मी तुम्हाला एक उलटा प्रश्न विचारतो, कुठल्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही सांगा मला.
अ, जास्त करून लोक म्हणतात कांदा, कांद्याला भाव नाही.
कांद्याला भाव, आता हे आंतरराष्ट्रीय लेवलचा प्रश्न आला. जर तुम्ही मध्ये टोमॅटोला भाव जास्त, टोमॅटो मिळाले नाही तर लोक मोदीच्या नावाने शिव्या द्यायची, टोमॅटो दोनशे रुपये गेला. याच्यात मोदींचा काय दोष? हे शेतमाल असतो. तुम्ही शे हमी भाव जर कांद्याला दिला तर सगळे लोक शे शे कांदेच करतील, तुम्हाला ऊस, ज्वारी बाकीचं काहीच बघायला मिळायचं नाही.
आणि
हे हे देणार घेणार हे जे जनता आहे एकशे चाळीस कोटी, हे एकशे चाळीस कोटीचा अभ्यास करून त्यांना शेतीमालाला बाजार ठरवावा लागतो.
आणि अ, दुधाला भाव नाही म्हणतात. अ, दुग्ध विकास मंत्री आहेत आपल्या इथलेच, मग त्यांच्याबद्दल काय सांगाल?
दूध जेवढं कलेक्शन असतं त्याचं ऐंशी टक्के दूध पावडर प्लॅन्टला जातं आणि वीस टक्केच पॅकिंगला जातं. आंतरराष्ट्रीय पावडरला जर उठाव नसेल तर दुधाचे बाजार कमी होतात. ह्या अशा ह्या अशा गोष्टी असतात, ह्या प्रिझर्व करता येत नाही, त्याच्यामुळे हे बाजार कमी जास्त राहणारच. हां, असं एक्सेस असलं की तो बाजार कमी जास्त येत असतो, त्याला त्याला नेते काय करू शकत नाहीत किंवा सरकार काय. तुम्हाला काय काय मनमोहन सिंगच्या काळात शरद पवार कृषी मंत्री, तेव्हा काय दुधाला बाजार कमी नव्हते का, जास्त होते का? पण ते त्यांना माहिती असतं की त्या ज्या खुर्चीवर जातो माणूस त्याला ते काही गोष्ट अपरिहार्य असतात.
की आता जास्त लोकांची ओरड येते की पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेत, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
दोन हजार चौदा साली पेट्रोल किती होतं सांगा? मनमोहनच्या काळात गॅस सहाशे होता आणि पेट्रोल चौऱ्याहत्तर होतं. आणि आता गॅस किती आणि पेट्रोल किती तुम्ही सांगा दहा वर्षाच्या काळात. <laughs> असं असतं ते. लोक आत्ताचं बघतात, इतिहास बघत नाहीत लोक. काय माणसं आमच्या गावामध्ये बारडगाव सुद्रिकमध्ये फक्त बाईट देणारे लोक जास्त झालेत, मतदान देणारे लोक अजून ते तसेच आहेत. त्यांचे तुम्ही जा बघून घ्या. अहो, मोफत धान्य, श पंतप्रधान किसान सन्मान निधी, तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीला हमी भाव दिला आहे. ऊसाला बाजार कधी तीन हजार मिळाले असते का? अमित शहामुळे ऊसाला तीन हजार बाजार मिळतो आज, हे लक्षात ठेवा. साखर छत्तीस रुपयाच्या आधी खाली कधीच निलाव करायचं नाही, केंद्र सरकारची योजना आहे, कोणीच घ्यायचं नाही छत्तीसच्या खाली साखर. हो, हे हे तुम्ही बघित बघितलं पाहिजे काय गोष्टी. आज जर स शेजारच्या देशाची तुलना केली, मग पाकिस्तान बघा, बांगलादेश बघा, नेपाळ बघा, श्रीलंका बघा, महागाई वाढली बघा. आंतरराष्ट्रीय लेवल अमेरिकेत सुद्धा महागाई वाढली, त्यापेक्षा भारत खूप चांगला आहे. दुसऱ्या दुसऱ्या शेजारच्याशी तुलना करा आणि मग मतदानाचा विचार केला पाहिजे लोकांनी.
डॉलरची किंमत वाढली याबद्दल काय म्हणा?
आता ते डॉलरचं एवढं आंतरराष्ट्रीय एवढं एवढं नॉलेज नाही त्याचं.
बरं बरं बरं. ते आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत जवळ, काय काय वाटतंय त्याबद्दल?
नमस्ते. व्यवस्थित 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 वाटतंय माऊली. हा बरोबर आहे.
कोणाचे काम आवडतात काय?
हा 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 लंकी कुठं काय आहे का म्हणजे? हा बरोबर आहे खरं.
आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
लोकसभेचं मतदान करणार, अवश्य करणार.
नाही, मतदान तर करणारच, पण तुम्हाला कोणाचं काम आ- आवडतं?
विखेंचं.
विखेंचं कशामुळं बरं? काय काय कामं केले त्यांनी?
विखेंनी भरपूर कामं केलेत, जनतेच्या परमा तळागाळापर्यंत त्यांची कामं आहेत, त्याच्यामुळं काही अडचण नाही. विखे शंभर टक्के निवडून येणार.
लंके साहेबांबद्दल काय सांगाल?
नाही, लंके पारनेरपुरते मर्यादित आले. तसं विखेंचं राज राजकीय प म्हणजे पार्श्वभूमी फार जुन्यापासून आहे, त्याच्यामुळं विखे गट हा जोरच राहणार आहे. त्यांना पारनेरमध्येच विखे पुढं चालणार हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. म्हणजे अशी चर्चा आहे मग आता.
आता सगळीकडे इकडे आपल्या भागात तर जास्त लंके लंके असं हवा चाललेली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हवा नुसती हवा आहे ती, हवेचं काय असतं, हवा नंतर येरून जाते. हा, लंकेचं काय असं. विखे मोदीमुळं विखेंना बी जास्त स्कोप राहणार आहे, दुसरं काहीच नाही.
तर तुम्ही आता तरुणांचं कसं आहे या भागात?
नाही काय आपण तर.
नाही नाही रो रोजगाराचं वगैरे सांगा की जरा.